माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापूर महानगरपालिका निवडणुकीची प्रभाग रचना जाहीर झाली असून तब्बल साडेतीन वर्षानंतर महानगरपालिका निवडणुकीच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी पत्रकार परिषदेत प्रारूप प्रभाग रचना जाहीर केली. प्रभाग हा चार सदस्यांचा असून एकूण सव्वीस प्रभाग आहेत. महानगरपालिका निवडणूक प्रारूप प्रभाग रचना दोन हजार पंचवीसनुसार महानगरपालिका क्षेत्राची एकूण लोकसंख्या नऊ लाख एकावन्न हजार पाचशे अठ्ठावन्न, अनुसूचित जातीची लोकसंख्या एक लाख अडतीस हजार अठ्ठ्याहत्तर, अनुसूचित जमातीची लोकसंख्या सतरा हजार नऊशे ब्याऐंशी, निवडून द्यावयाच्या महानगरपालिका सदस्यांची संख्या एकशे दोन, प्रभागांची एकूण संख्या सव्वीस, चार सदस्यीय प्रभाग चोवीस, तीन सदस्यीय प्रभाग, प्रभाग क्रमांक पंचवीस व सव्वीस. प्रभागातील सदस्यांची संख्या सरासरी लोकसंख्या चार सदस्यीय प्रभाग हा सदतीस हजार तीनशे सोळा, एक्केचाळीस हजार सत्तेचाळीस, तीन सदस्यीय प्रभाग हा सत्तावीस हजार नऊशे सत्त्याऐंशी तर तीस हजार सातशे पंच्याऐंशीपर्यंत जातो. महानगरपालिका क्षेत्रातील उपरोक्त प्रभाग रचना तयार करताना कोणतेही प्रगणक गट फोडण्यात आलेले नाहीत. सोलापूर महानगरपालिकेची प्रभाग रचना तयार करताना प्रभागाची लोकसंख्या त्या प्रभागाच्या सरासरी लोकसंख्येच्या दहा टक्के कमी किंवा जास्त मर्यादेतच ठेवण्यात आलेले आहेत. केवळ प्रभाग क्रमांक सहा व सव्वीस या दोन प्रभागांची लोकसंख्या कमाल मर्यादेपेक्षा अनुक्रमे तीस व चोवीसने जास्त आहे. प्रभागाच्या सीमारेषा मोठे रस्ते, नाले, रस्ते, रेल्वे रूळ, फ्लायओव्हर इत्यादी नैसर्गिक मर्यादा विचारात घेऊन निश्चित करण्यात आल्या आहेत. सदर प्रभागास आवश्यक रस्ता, फ्लायओव्हर याचा विचार करून प्रभागाची रचना करण्यात आली असून सदर क्षेत्रांमध्ये दळणवळणाच्या अनुषंगाने जागेवरच ओव्हरब्रिज व रस्ते उपलब्ध झाले आहेत. सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सतरामधील चार सदस्यीय प्रभाग पद्धतीनुसार रचना होती. सदर प्रभाग रचनेमध्ये कोणताही बदल न करता सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये चार सदस्यीय चोवीस प्रभाग व तीन सदस्यीय दोन प्रभाग, प्रभाग क्रमांक पंचवीस व सव्वीस तयार करण्यात आले आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.